गुजरातच्या Ahmedabad मध्ये या वर्षीची सर्वात मोठी विमान दुर्घटना घडली. Ahmedabad च्या मेघानी नगर परिसरात 300 प्रवाशांची क्षमता असलेलं प्रवासी विमान कोसळलंय. एवढंच नाही तर हे विमान रहिवासी परिसरात कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. एअर इंडियाचं AI 171 Dreamliner हे विमान असल्याचं समजतंय. हे विमान Ahmedabad च्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच मेघानी नगर परिसरात कोसळलं. या विमानात 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते, ज्यामध्ये 169 भारतीय, 53 ब्रिटिश नागरिक आणि एक कनेडियन नागरिक यांचा समावेश होता. घटनेनंतर काही क्षणातच 3 अग्निशमन गाड्या तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या असून बचाव कार्य आता सुरू करण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून प्रवाशांच्या सुरक्षेची चिंता व्यक्त केली जाते, कारण हे जे विमान होतं ते Ahmedabad वरून लंडनला जाणार होतं. It means त्याच्यात मोठ्या प्रमाणात फ्युल होतं, त्यामुळे काही सेकंदातच विमान जळून खाक झालं असेल असं म्हटलं जात आहे. त्यामुळेच या अपघातात मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्याबद्दल आम्ही तुम्हाला अपडेट्स आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून देतच राहू. परंतु या अपघाताच्या निमित्ताने यापूर्वी भारतात झालेल्या एअर इंडियाच्या 2 मोठ्या अपघातांच्या कटू आठवणी आता जाग्या झाल्या आहेत. पहिला म्हणजे 2010 मध्ये झालेला अपघात आणि दुसरा म्हणजे 2020 मध्ये झालेला अपघात. पहिला अपघात 22 मे 2010 मध्ये मंगलोर आंतरराष्ट्रीय विमानतळावर घडला, जिथे दुबईहून येणारी air India express flight 812 landing दरम्यान धावपट्टीवरून घसरली आणि खोल दरीत कोसळली. यामुळे विमानाला आग लागली आणि 166 प्रवाशांपैकी 158 जणांचा जागीच मृत्यू झाला. तपास अहवालानुसार या अपघाताचे मुख्य कारण पायलटची चूक होते, ज्याने चुकीच्या पद्धतीने लँडिंगचा प्रयत्न केला. तसेच पायलटचा थकवा आणि मंगलोरच्या टेबलटॉप धावपट्टीची मर्यादित रचना यामुळे अपघाताची तीव्रता आणखीनच वाढली गेली. एअर इंडियाचा दुसरा मोठा अपघात 7 ऑगस्ट 2020 मध्ये कोझिकोड म्हणजेच करिपूर आंतरराष्ट्रीय विमानतळावर घडला, जिथे दुबईहून येणारी Air India Express flight 1344 ही पावसाळी हवामानात धावपट्टीवरून घसरली आणि खोल दरीत कोसळली. या अपघातात 186 प्रवाशांपैकी 21 जणांचा मृत्यू झाला, ज्यात दोन्ही पायलटचा समावेश होता. याचं कारण पायलटने मुसळधार पाऊस आणि कमी दृश्यमानतेने लँडिंगचा आग्रह धरला. तसेच कोझिकोडच्या टेबलटॉप धावपट्टीमुळे अपघात गंभीरच झाला. एव्हिएशन सेफ्टी नेटवर्क भारताचं AAIB, DGCA आणि नागरी उड्डाण मंत्रालयाच्या अहवालानुसार या कालावधीत काही किरकोळ घटना देखील घडल्या, जसं की तांत्रिक बिघाड, टर्ब्युलन्स किंवा धावपट्टीवरील किरकोळ घसरण यामुळे मोठी जीवितहानी झाली नाही. उदाहरणार्थ 2018 मध्ये त्रिची या ठिकाणी एअर इंडियाच्या फ्लाईटने टेक ऑफ दरम्यान भिंतीला धडक दिली, परंतु या अपघातात सर्व प्रवासी सुरक्षित होते. या अपघातांचं मुख्य कारण पायलटच्या चुका, खराब हवामान, विमानतळाच्या रचनेतील मर्यादा आणि काही प्रकरणांमध्ये तांत्रिक बिघाड किंवा अपुरे प्रशिक्षण असं होतं. शेवटी काय, आज झालेला अपघात भारतातील गेल्या 5 वर्षातील पहिला मोठा विमान अपघात आहे. यापूर्वी 2020 मध्ये कोझिकोडमध्ये एअर इंडिया एक्सप्रेस फ्लाईटचा अपघात झाला होता, ज्यामध्ये 21 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर आता Ahmedabad अपघाताने पुन्हा एकदा विमान चालन सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. तुम्हाला काय वाटतं, एअर इंडियाच्या या अपघाताचं नेमकं कारण काय होतं? तांत्रिक बिघाड, मानवी चूक की आणखीन काही? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.